D Y S P चषक दोन हजार चोवीस सांगली येथे स्पर्धेत विसा स्केटिंग अकॅडमीची दुर्गा दिलीप गुंजाळ हिचे यश. सांगली मिरज कुपवाड रोलर स्केटिंग असोसिएशन सांगली आयोजित स्केटिंग स्पर्धेत दुर्गा गुंजाळ हिने यश प्राप्त केले. या यशाच्या मागे दुर्गाचे नॅशनल कोच श्यामसर चौधरी यांची मेहनत आहे. दुर्गा ही महाराष्ट्रभर स्केटिंग खेळली, परंतु सांगली येथे मानाचा समजला जाणारा डी वाय एस पी चषक दुर्गाने दणदणीत विजय मिळवला. तिचे सांगलीचे सूरज शिंदे, प्रवीण शिंदे, मनोज दशरथ बंड ठाणे, मनोज ठाकरे पुणे, सचिन हिंगवले, सचिन आहिरे, कोच श्याम चौधरी यांचे सर्वांनी अभिनंदन केले व एन व्ही पी कॉलेज सर्व ट्रस्ट व शिक्षक, इतर कर्मचारी मंडळ व जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रम व विसा स्केटिंग अकॅडमीचे विद्यार्थी व पालक, सरस्वती विद्यालय शिक्षक, इतर कर्मचारी मंडळ या संस्थेने दुर्गाचे कौतुक करून अभिनंदन केले. अनाथांचे नाथ परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी आध्यात्मिक शिरोमणी श्री श्री एक हजार आठ स्वामी शिवगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी जनेश्वरगिरी महाराज, परमपूज्य बालकनंदगिरीजी महाराज, परमपूज्य साईनंदगिरी महाराज यांनी आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. दुर्गाचे आई संगीतामाई दिलीप गुंजाळ, वडील दिलीप गुंजाळ व अनाथाश्रमातील मुला मुलींनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या व पिंपळगाव नजीक लासलगाव पंचक्रोशीतील अनेक मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.